नमस्कार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समय संघर्ष न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धाराशिवच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता सप्ताह म्हणून साजरा केला. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक तेरा एप्रिल रोजी ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा व जनजागृती शिबिर घेण्यात आले. अत्यंत उत्साहात पार पडलेल्या या मेळाव्याला अध्यक्ष म्हणून लाभले होते ज्येष्ठ नागरिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण महादेव महाराज अडसूळ, तर प्रमुख पाहुणे होते सामाजिक कार्यकर्ते सुफी सय्यद, श्री वासुदेव वेदपाठक, श्री प्रभाकर चोराखळीकर. यावेळी मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून मेळाव्याची सुरुवात झाली. सुरुवातीलाच सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी के बी थोरात साहेब, श्री अतुल जगताप साहेब व श्री बाळासाहेब तांबटकरी साहेब यांनी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ साहित्यिक रवींद्र शिंदे, बी व्ही कुलकर्णी, बबन महाराज, ज्येष्ठ नागरिक महासंघाचे तालुका अध्यक्ष राजभाऊ आंधळे, तसेच अनेक विशेष कार्य केलेल्या उपस्थित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. सामाजिक न्याय विभागाने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान केल्याची कृतज्ञता व्यक्त करत सामाजिक न्याय विभागाचे कर्मचारी के बी थोरात साहेब, अतुल जगताप साहेब व श्री बाळासाहेब तांबटकरी साहेब यांचाही ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीने सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी काही ज्येष्ठ नागरिकांनी मनोगत व्यक्त केले. तर सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेल्या योजनांची माहिती विभागाकडून देण्यात आली. तर यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना चोराखळी साहेब, बबन महाराज, सामाजिक कार्यकर्ते सुफी सय्यद, महादेव महाराज आडसूळ यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार माधवसिंह राजपूत यांनी केले. चला तर पाहूया अध्यक्षीय भाषणात हरिभक्त परायण महादेव महाराज आडसूळ यांनी ज्येष्ठ नागरिकांना केलेले मार्गदर्शन. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बऱ्याच वक्त्यांनी शिंदे सर, ज्येष्ठांनी कसं जगावं? मी असं म्हणेन, तुकोबराचे एक प्रमाण आहे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाची. आता या जीवनामध्ये आपल्याला करण्यासारखं काही जास्त राहिलेलं नसतं. आपलं जीवन आपल्याला जेवढं सुखानं, समाधानानं आणि शांतीनं जगता येईल. व्याप आणि उपव्याप हा आपला कमी झालेला असतो आणि म्हणून आपल्या घरातल्या व्यवहारामध्ये आपण थोडंसं बाजूला राहिलो आणि त्या उपाधीचा थोडासा त्याग केला तर आपल्याला या वयातलं आनंदी जीवन जगण्यासाठी कुणीही रोखू शकत नाही. आतापर्यंत आपण जगत असताना आपल्यावर घर असतं, हे जरी खरं असलं तरी घर आता घर आपल्या दृष्टीनं थोडस आपण जर अलिप्त ठेवलं तर आपल्याला आनंदानं जगता येईल. आंधळे साहेब बरोबर आहे, पण आपल्या माणसाचा स्वभाव असतो, हे सगळं मी उभा केलंय, हे मी सगळं उभा केलंय आणि ही मुलं अशी आहे, ही सून अशी आहे, ही अशी आहे, ही अशी आहे. या तक्रारीमध्ये आपल्याला आपलं स्वास्थ्य आणि समाधान खऱ्या अर्थानं घेता येत नाही. असो, ज्या पवित्र वास्तूमध्ये आपण हा कार्यक्रम साजरा करतो, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, पुढं संघम शरणम गच्छामि. आपण महायोगपीठे तटे भीमरक्षाम वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रहि समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्मलिंगम. आपल्या संस्कृतीनं आपल्या संस्कृतीनं पांडुरंगाला एक अवतार मानलं आणि आपल्या संस्कृतीनं बुद्धाला पांडुरंगाचा अवतार मानलं. आणि म्हणून करता ही असणारी सद्भावना आपल्या अंतःकरणामध्ये जी निष्ठेनं आपण जोपासतो. मी आपल्याला एक श्लोक आणखीन सांगतो. अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविनः चत्वारो तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जी शक्ती आणि सामर्थ्य आहे ते वैचारिक असेल, शारीरिक बळ असेल, आपल्या जवळचा जो ज्येष्ठ असेल त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला जे करता येणं शक्य आहे ते आपण केलं तर त्या केल्यातला जो आनंद असतो तो आनंद वेगळा असतो. आणि म्हणून करता दुसऱ्यानंच आपलं करावं ही भावना ठेवण्यापेक्षा आपणही दुसऱ्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये या वयामध्ये सुद्धा आपण करू शकतो ही सद्भावना ठेवून, ही सहकार्याची भावना ठेवून आपलं शरीर त्यांच्या कामासाठी समर्पित करण्यापेक्षा काही वेळेपुरता जरी आपण सेवाभाव स्वीकारला, अंगीकारला. आता बऱ्याच वक्त्यांनी अत्यंत समर्पक असं याच्यामध्ये ताटे साहेबांनी सांगितलं समन्वय नाही. माधव शिंदे नंतर सांगितलं, शिंदे सर, पासष्ट वर्षाचं वय हे स्टेट गव्हर्नमेंटचं आणि साठ वर्षाचं वय हे ज्येष्ठांचं केंद्र सरकारचं. स्टेट गव्हर्नमेंटनं ठराव केला पण तो जी आरच्या रूपानं ऑफिसला पोहोचला नाही आणि म्हणून पासष्टच राहिले. आपण प्रयत्न करतोय पण आपल्या प्रयत्नाला आज नाही उद्या तरी यश येणार आहे. आणि विशेषतः प्रत्येक ऑफिसची लोक खऱ्या अर्थानं ज्येष्ठासाठी चांगलं काम करतात. ज्या ऑफिसमध्ये ज्येष्ठासाठी चांगलं काम करत नाही तिथं आम्ही पोहोचतो, त्यांना विनंती करतो, ज्येष्ठ हा श्रेष्ठ आहे, त्याची सेवा जर केली तर अभिवादनशीलस्य नित्य वृद्धोपसेविनः चत्वारो तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम. ज्येष्ठाची सेवा म्हणजे आईची सेवा, ज्येष्ठाची सेवा म्हणजे वृद्धाची सेवा, ती आपल्याकडून सर्वांकडून व्हावी. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद ऑफिसने मला दिलं, मी आपला ऋणी आहे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.